तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वी गणित याच्यामध्ये जो संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 आहे तर त्याच्यातला प्रश्न क्रमांक 12 आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 मध्ये प्रश्न 12वा काय आहे बघा. एका ग्रंथालयातील एकूण पुस्तकांच्या 50% पुस्तके मराठीची आहेत. मराठीच्या पुस्तकांच्या 1/3 पुस्तके इंग्रजीची, इंग्रजीच्या पुस्तकांच्या 25% पुस्तके गणिताची आणि उरलेली 560 पुस्तके ही इतर विषयांची आहेत. तर त्या ग्रंथालयात एकूण किती पुस्तके आहेत ते शोधायचं आहे. तर सुरुवात करताना आपल्याला काय शोधायचं आहे, तर ग्रंथालयातली एकूण पुस्तके. मग सुरुवात करताना असं करूया, समजा त्या ग्रंथालयात एकूण किती पुस्तके म्हणूया, एकूण x पुस्तके आहेत, x पुस्तके आहेत असं समजूया. ग्रंथालयातील एकूण पुस्तकांची संख्या किती, x. मग आता याच्यावरून जस्ट मिनिट इथे आता आपण लिहूया, म्हणून मराठीची पुस्तके किंवा मराठीच्या पुस्तकांची थोडक्यात लिहितोय मी संख्या. आता मराठीच्या पुस्तकांची संख्या ही काय आहे, एकूण पुस्तकांच्या 50%, म्हणजे एकूण पुस्तके किती आहेत, x, एक्सच्या 50% म्हणजे x गुणिले 50% कसं लिहिणार आपण, 50 छेद 100. ओके, मग आता इथं 50 एके 50 आणि 50 दोन्ही 100. मग आता जर का आपण हे असं केलं, x ने 1 ला गुणलं तर xच आहे ना, आणि छेदामध्ये हा किती आहे 2, x छेद 2 म्हणजे मराठीची पुस्तके ही किती आली, x छेद 2. आता त्याच्यानंतर दुसरं आहे मराठीच्या पुस्तकांच्या 1/3 पुस्तके इंग्रजीची आहेत, म्हणजे इंग्रजीच्या पुस्तकांची संख्या, इंग्रजीच्या पुस्तकांची संख्या किती असणार आहे, 1/3 गुणिले, तर बघा याच्यामध्ये इंग्रजीच्या पुस्तकांची संख्या ही मराठीच्या पुस्तकांच्या 1/3 आहे. 1/3 गुणिले मराठीच्या पुस्तकांची संख्या किती आली, x छेद 2. तर हे लिहायचं तिथे, 1 गुणिले x म्हणजे किती येणार, x येणार, आणि 3 गुणिले 2 किती येणार, 6. ही इंग्रजीच्या पुस्तके, इंग्रजीची पुस्तके किती आली, x छेद 6. ओके, आता त्याच्यानंतर गणिताची पुस्तकांची संख्या, पुस्तकांची संख्या. तर गणिताच्या पुस्तकांची संख्या बघा ही इंग्रजीच्या पुस्तकांच्या 25% आहे. इंग्रजीची पुस्तके किती आहेत, तर ही आली x छेद 6च्या किती टक्के म्हटले? 25%. मग आता हे लिहूया, एक्स छेद 6 च्या असा शब्द आला की गुणाकार करायचा, इथं केला हा गुणाकार, आणि 25% म्हणजे 25 छेद 100. ओके, तर याला सोपं रूप देताना 25 एके 25 आणि 25 चौक 100. मग आता बघा इथे एक्स गुणिले 1 म्हणजे एक्सच येणार आणि 6 गुणिले हे किती आहे? 4. 6 गुणिले 4 किती येणार? 24. म्हणजे गणिताच्या पुस्तकांची संख्या किती आली? एक्स छेद 24. आणि उरलेली पुस्तके किती आहेत बघा याच्यात, तर प्रश्नामध्ये दिले आपल्याला उरलेली पुस्तके 560 आहेत, 560. ओके, उरलेली पुस्तके. म्हणून दिलेल्या अटीनुसार, तर दिलेल्या अटीनुसार आपण काय म्हणू शकतो, तर बघा पहिल्यांदा सगळ्या पुस्तकांची म्हणजे एक एक, पहिला कुठलं पुस्तक आहे? मराठी. मराठीच्या पुस्तकांची संख्या किती आहे? एक्स छेद 2. तर हे एक्स छेद 2 अधिक दुसरं इंग्रजीची पुस्तके किती आहेत? तर एक्स छेद 6, एक्स छेद 6. परत गणिताची पुस्तकांचं उत्तर किती आलंय? एक्स छेद 24, एक्स छेद 24. आणि उरलेली पुस्तके किती आहेत? 560. बरोबर काय असणार आहेत? एकूण पुस्तकं. एकूण पुस्तकाला किती मांडलंय आपण? एक्स. ओके, तर एकूण पुस्तकाला, तर आता इथे सगळ्यात मोठा छेद किती आहे? जस्ट मिनिट, 24 आहे. ओके, तर सगळे छेद काय करूया आपण? 24 करूया. आता बघा इथे पहिला छेद किती आहे? 2. परत किती आहे? 6 आहे दुसरा, परत तिसरा 24 आहे, परत या 560चा छेद काही नाही म्हणजे किती घ्यायचा? 1 घ्यायचा, तर तो 1 आहे. एक इकडे असू दे इथे, कारण बेरीज यांची करायची आपल्याला. तर या चौघांमध्ये काय करायचं? छेद किती करायचा? 24 करायचा. तर 2ला कितीने गुणल्यानंतर 24 येईल? तर 2 ने 12ला, म्हणजे वरती x ला पण कितीने गुणायला पाहिजे? 12ला. इथे पहिल्यासाठी. तर दुसऱ्यासाठी अंशात कोण आहे? एक्स. छेदात 6ला कितीने गुणायला पाहिजे? 4ला, म्हणजे वरती अंशात सुद्धा कितीने गुणणार? 4ला. इथे ऑलरेडी 24 आहे, त्यामुळे आपल्याला वरती आहे तसं नुसतं एक्स ठेवला तरी चालेल. आणि 1ला कितीने गुणल्यावर 24 येईल? 24, म्हणजे वरती 560ला सुद्धा कितीने गुणायचं? 24ने गुणायचं. ओके, तर अशा प्रकारे प्रत्येकाचा छेद काय होईल? 24 होईल. आता बघा इथे प्रत्येकाचं उत्तर हे 12 दुनी 24 येतील, साइन चौक 24, 24च आहे, 24 एके 24. ओके, तर मग सगळ्याचा छेद जर समान झाला असेल तर तो एकदाच लिहा खाली छेदात 24, परत हे एक्स गुणिले 12 म्हणजे 12x अधिक एक्स गुणिले 4 म्हणजे 4x अधिक एक्स आणि अधिक 560 गुणिले 24 13,440 बरोबर एक्स. ओके, मग आता इथे छेदात किती आहेत? 24 आहेत. ते इकडं काय होतील? छेदात म्हणजे भागिले आहेत, तर ते भागिलेचे इकडे एक्सला येऊन काय होतील? गुणिले होतील. म्हणजे एक्स गुणिले काय होईल? 24. ही स्टेप लक्षात ठेवा, महत्वाची आहे. छेदातला 24 इकडे अंशात, इकडे येऊन काय होणार? छेद म्हणजे भागिले, तो इकडे एक्सला येऊन काय होणार? गुणिले होणार या बाजूला. मग आता इथे वरती आता फक्त यांची बेरीज करूया, म्हणजे 12 आणि 4 16, 16 आणि याचा काही नाही म्हणजे 1 घ्यायचा, 17 आला, 17x. तर हे आधी करूया, म्हणजे 12 आणि 4, ओके, 16 आणि 16 आणि 1 17x. तर ह्या 3 इंची बेरीज इथे लिहूया ती 17, जस्ट मिनिट, इथे 17x आणि हे किती आहे? अधिक 13,440. मग आता इथे x गुणिले 24 म्हणजे किती येणार? 24x अधिक 17x इकडे येऊन काय होतील? हा जो अधिक 17x आहे तो इकडे येऊन काय होईल? वजा 17x आणि इथे कोण राहील? 13,440. ओके, आता हे उत्तर लिहिलं. 24 मधून 17 गेले, किती उरणार? 7x. याचं उत्तर 7x आलं, बरोबर. हे किती आहे? 13,440. 7x म्हणजे काय? 7 गुणिले x आहेत, तर ते 7 जे आहेत ते इकडे येऊन 13,440 ला काय होतील? भागिले होतील. हे आपलं एक्सचं उत्तर असणार आहे. मग आता हे रफ वर्क करा, कच्चं काम करा. 13,440 ला 7 ने भागलं म्हणजे 7 1 7, तर उरले किती? 6, परत 4, 7 9 63, परत उरले 1, पुढचे 4 घेतले, 7 2 14 आणि वरची 1 0, म्हणजे उत्तर किती येणार? 1920. तर हे त्याचं उत्तर झालं. म्हणून शेवटी लिहायचं, म्हणून ग्रंथालयातील एकूण पुस्तकांची संख्या, ग्रंथालयातील एकूण पुस्तकांची संख्या 1920 रुपये, सॉरी 1920 रुपये नव्हे, ही संख्या आहे त्याची. इतकी पुस्तके आहेत ग्रंथालयातील एकूण पुस्तके किती आहेत? 1920. हे त्याचं अचूक उत्तर आहे.